बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या श्री क्षेत्र भीमाशंकर येथे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार शिवाजीदादा आढळराव यांच्या भैरवनाथ पतसंस्थेच्या वतीने कर्ज वाटप मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. राज्याचे ऊर्जामंत्री माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या शुभ हस्ते या परिसरातील छोट्या व्यावसायिकांना कर्जाचे वाटप करण्यात आले.
बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या श्री क्षेत्र भीमाशंकर येथे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या भैरवनाथ पतसंस्थेच्या वतीने परिसरातील छोटे आणि मध्यम व्यावसायिकांना अर्थसहाय्य करून त्यांच्या उन्नतीसाठी आणि प्रगतीसाठी कर्ज वाटप मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. राज्याचे ऊर्जा मंत्री माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या शुभहस्ते या परिसरातील छोट्या व्यावसायिकदारांना कर्जाचे वाटप करण्यात आले. भीमाशंकर येथील कमलजा देवी मंदिराच्या सभागृहात कर्ज वाटपाचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडलाय. या प्रसंगी पुणे जिल्हा सहसंपर्क प्रमुख अविनाशजी रहाणे, शिवसेना तालुका प्रमुख सुनील भाऊ बानखेले, भाजप तालुकाध्यक्ष जयसिंग शेठ एरंडे, शिवसेना नेते अरुणभाऊ गिरे, ग्राहक संरक्षण कक्षाचे शिवाजीराजे राजगुरू, भाजप युवा मोर्चाचे संदीपजी बानखेले, भैरवनाथ पतसंस्थेचे संचालक सागरभाऊ काळजे, योगेशभाऊ बानखेले, हनुमंतजी तागड, अशोकजी गव्हाणे, भैरवनाथचे मुख्य कार्यकारी अधिकारी किसानजी भालेराव साहेब, रमेशजी खरमाळे, विलासजी राजगुरव, शशिकांत निसाळ, प्रवीण कोकणे, खंडू कोकणे, अमोल अंकुश इत्यादी मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आज खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्या सूचनेनुसार श्री क्षेत्र भीमाशंकर येथे ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या हस्ते व्यावसायिक लोकांना सुमारे पन्नास लाखाचं कर्ज वाटप श्री भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने करण्यात आले. माननीय खासदार साहेबांच्या सूचनेनुसार येथील आदिवासी भागातील जनतेला कोणत्याही प्रकारचे इन्कम टॅक्स पेपर वगैरे, बॅलन्स शीट वगैरे नसल्यामुळे त्यांना कोणत्याही बँका कर्ज देत नाही. तर ह्या गोष्टीचा विचार करून त्यांची पत पाहून खासदार साहेबांनी सूचना केल्यानुसार संचालक मंडळाने आज इथे भीमाशंकर येथे येऊन प्रत्येक दुकानदाराची पत पाहून त्यांना त्या त्या प्रमाणात आज कर्ज वाटप केलेले आहे.
अमोल जाधवसह मोहसिन काठेवाडी, सी चोवीस तास, घोडेगाव.